तेव्हा नागपुरात विदर्भवाद्यांनी भाजपवरती मात केलेली आहे. काटोलच्या निवडणूक निकालाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Rajat vashisht यांनी.
भाजपला काटोलमध्ये पराभूत केल्यानंतर विदर्भ माझा पक्षाने मोठा जल्लोष सुरू केलेला आहे. सध्या काटोलच्या रस्त्यांवर अशा पद्धतीने मिरवणुका काढल्या जात आहे आणि मोठा जल्लोष जे आहे ते विदर्भ माझा पक्षाचे जे विजयी झालेले उमेदवार आहेत ते आणि त्यांचे समर्थक करतायत. काटोलमध्ये आतापर्यंत भाजपची सत्ता होती, त्याच्या आधी शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती, मात्र पहिल्याच निवडणुकीमध्ये विदर्भ माझा पक्षाने मोठा यश संपादित केला आहे. 23 पैकी 18 जागा जिंकलेल्या आहेत. नगराध्यक्षपदीही विदर्भ माझा पक्षाच्या वैशाली ठाकूर जिंकून आलेल्या आहेत आणि त्यामुळे विजयी मिरवणूकही तेवढ्या उत्साहात काढली जात आहे. मतदारांचे धन्यवाद दिले जात आहेत. सर्वात महत्त्वाची बाब की काटोलमध्ये भाजपचे आमदार आशिष देशमुख आहेत, ते स्वतः विदर्भाचे कट्टर समर्थक आहेत. विदर्भ राज्याची मागणी ते वारंवार वेगवेगळ्या मंचांवर करत असतात, मात्र विदर्भाच्या मुद्द्यावर मैदानात उतरलेल्या विदर्भ माझ्या पक्षाने एक विदर्भ समर्थक आमदाराला त्याच्याच तालुक्यामध्ये पराभूत केलेला आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये पहिल्याच निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचा यश संपादित केल्यानंतर विजयी मिरवणूक जी आहे ती उत्साहात काढली जात आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह Rajat vashisht, ABP MAJHA, Katol, Nagpur.